हा आहे पुनावळ्यामधील सिक्स्टी फाय एकर्सचा फॉरेस्ट एरिया, ज्या फॉरेस्ट एरियामध्ये पूर्वी कचरा डेपो येणार होता आणि आता तो कॅन्सल झालेला आहे. आणि आज वर्षाचा पहिला दिवस आहे. Wish you all happy new year twenty twenty four. त्यामुळेच आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे या फॉरेस्ट एरियाच्या अगदी शेजारीच असणारा three B H K flat. या फ्लॅटच्या बाल्कनीमधून तुम्हाला या सिक्स्टी फाय एकर्सच्या फॉरेस्टच्या व्ह्यूची मजा घेता येणार आहे. कसलं भारी ना! आणि जर तुम्हाला या कचरा डेपोच्या न्यूज बद्दल काही माहिती नसेल आणि जाणून घ्यायचं असेल तर वरती I button वरती क्लिक करून तुम्ही आमचा व्हिडिओ बघू शकता, ज्यामध्ये तुम्हाला या फॉरेस्ट एरियामध्ये काय होणार आहे, पुढे काय होऊ शकतं आणि कचरा डेपो कसा कॅन्सल झाला या सगळ्या गोष्टींबद्दल माहिती मिळणार आहे. चला तर मग बघूया आजचा आपला प्रोजेक्ट. मंडळी, आता आपण आलेलो आहोत पुनावळेमधील फॉरेस्टच्या अगदी शेजारीच असणाऱ्या टॉलेस्ट टावरच्या प्रोजेक्टमध्ये. हा प्रोजेक्ट आपल्याला नेचर, टेक्नॉलॉजी आणि लक्झरी लाईफशी कनेक्टेड ठेवतो. आज आपण बघणार आहोत बटरफ्लाय लेआउटमध्ये असणारा three B H K flat. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला एका व्यक्तीला घर घेताना हव्या असणाऱ्या सगळ्या अम्युनिटीज आणि फॅसिलिटीज मिळणार आहेत. इथे तुम्हाला infinity pool, spa centre, rooftop लेवलला मूव्ही थिएटर, क्लब हाऊस आणि जिम सारख्या अम्युनिटीज मिळणार आहेत. या फ्लॅटचं लेआउट तर सुंदर आहेच, पण प्राइस सुद्धा थ्री बी एच केच्या मानाने खूप मस्त असणार आहे, तुम्हाला आवडण्यासारखी असणार आहे. या फ्लॅटची प्राइस मी या व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी सांगणार आहे, तोपर्यंत तुम्ही या फ्लॅटच्या टूरची मजा घ्या. हा आहे आपल्या थ्री बी एच के फ्लॅटचा एंट्रन्स. इथे आपल्याला मिळून जातो हा व्हिडिओ डोअर फोन, सोबतच मिळणार आहे wooden laminated door with digital door lock आणि ही असणार आहे तुमची एंट्रन्स लॉबी. आणि हा आहे आपला एलिगंट अँड ह्युमंगस असा living area. Wow, what a beautiful living area. आपण आपल्या फॅमिली अँड फ्रेंड सोबत सगळ्यात जास्त टाइम स्पेंड करणारी जागा म्हणजे लिव्हिंग एरिया, आणि तो असाच स्पेशियस आणि मोठा असला पाहिजे. इथे एवढा मोठा सोफा डिझाईन करता येणार आहे. या बाजूला टीव्ही युनिटसाठी ही सेपरेट वॉल मिळून जाते आणि इथे असणार आहे तुमची या लिव्हिंग एरियाची अटॅच्ड अँड कवर्ड अशी बाल्कनी. या बाल्कनीमध्ये आपल्याला हे फुल्ली ओपनेबल फ्रेंच डोअर बघायला मिळतात, सोबतच बाल्कनी कवर्ड असणार आहे. इथे सेफ्टीसाठी आपल्याला या मेटॅलिक ग्रिल्स बघायला मिळतात आणि हे सुंदर असं तुळशी वृंदावन सुद्धा दिलं जात आहे. वाव, समोरच असणाऱ्या सिक्स्टी फाईव्ह एकर्सच्या फॉरेस्टचा व्ह्यू तुम्हाला रोज घेता येणार आहे, तोही लाईफ टाईमसाठी. इथे कधीच कुठलीही बिल्डिंग कन्स्ट्रक्ट केली जाणार नाही. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे इथे जर न्यूयॉर्क सारख्या सेंट्रल पार्कची निर्मिती झाली तर लाईफ टाईमसाठी तुम्हाला इथल्या फ्रेश ब्रीजची मजा घेता येणार आहे. कसलं भारी ना! या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला नो वॉल शेअरिंगचे फ्लॅट्स बघायला मिळतात आणि ही बाल्कनी एवढी सुंदर आहे की इथे तुम्हाला रोज सकाळी उठून एक कप चहा घ्यायला मजा येणार आहे.
हा लिव्हिंग एरिया एल शेप मध्ये डिझाईन केलेला आहे, त्यामुळेच तुम्हाला या घरामध्ये या बाजूला मिळून जातो तुमचा डायनिंग एरिया. किती ब्युटिफुल असा डायनिंग एरिया डिझाईन केलेला आहे. आणि या डायनिंग एरियाची अगदी बाजूलाच असणार आहे तुमचं किचन. हे किचन किती जास्त व्हेंटिलेटेड आहे तुम्ही हे बघू शकता. आपल्याला बाकीच्या ठिकाणी व्हेंटिलेशनसाठी विंडो म्हणून एक छोटीशी विंडो दिली जाते, पण इथे आपण बघू शकतो की तुम्हाला किती जास्त मोठी विंडो मिळणार आहे. सोबतच या किचनमध्ये तुम्हाला गॅस लीक सेन्सर सुद्धा मिळणार आहे. हा इंजिनियर्ड ग्रेनाइटचा तुम्हाला किचन प्लॅटफॉर्म बघायला मिळतो. सोबतच या बाजूला असणार आहे तुमची ड्राय बाल्कनी. या ड्राय बाल्कनीमध्ये तुम्हाला तुमच्या वॉशिंग मशीनसाठी सुद्धा प्रोव्हिजन दिलं जातंय with single tap and switch board. आणि या बाजूला तुमच्या किचन टॉपवरील एस एसचं सिंक मिळून जातं with also single tap. Water प्युरिफायरसाठी सुद्धा तुम्हाला अँगल कॉक मिळणार आहे. आणि जर तुम्ही किचनमध्ये कुकिंग करताय आणि तुमची मुलं घरामध्ये आहे तर आता किचनमध्ये काम करत करत तुम्हाला तुमच्या मुलांवरती लक्ष देता येणार आहे, कारण किचनच्या अगदी अपोजिटच मिळणार आहे तुम्हाला तुमच्या मुलांची ही किड्स बेडरूम. वाव, सुंदर आहे ना, अगदी क्यूट अशी बेडरूम. इथे बेड सुद्धा किती क्यूट डिझाईन केलेला आहे. तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे डिझाईन करू शकता. आणि तुम्ही बघू शकता की सनलाईट आणि व्हेंटिलेशन किती प्रॉपर असणार आहे या बेडरूम मध्ये, कारण या बाजूला असणार आहे या बेडरूम मधील बे विंडो. हो, इथे तुम्हाला बे विंडो मिळतीये, कारण मुलांच्या बेडरूम मध्ये बे विंडो असलीच पाहिजे, म्हणजे ते इथे बसून अभ्यास करतात, पुस्तकं वाचतात. त्याचसोबत इथे तुम्हाला वॉर्डरोब निश मिळतंय. इथे तुम्ही वॉर्डरोब डिझाईन करू शकता किंवा जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तिथे स्टडी टेबल सुद्धा डिझाईन करू शकता. या बाजूला असणार आहे तुमचं कॉमन वॉशरूम. या कॉमन वॉशरूम मध्ये तुम्हाला प्रीमियम ब्रँड सॅनिटरी फिटिंग्स मिळणार आहेत. सोबतच एक सिंगल सिंक बघायला मिळतं, अँटीस्किड टाइल्स आहेत आणि सोबत व्हेंटिलेशनसाठी विंडो सुद्धा दिली जाते. ही आहे तुमची अल्ट्रा लक्झुरियस आणि स्पेशियस अशी मास्टर बेडरूम. इथे तुम्ही बघू शकता की तुम्हाला एंट्रीलाच हे अटॅच्ड वॉशरूम बघायला मिळतं विथ वन मोर सिंक आणि या बाजूला तुमचा वॉर्डरोब डिझाईन केलेला आहे, तो सुद्धा खूप मोठा असा. आणि या बाजूला असणार आहे तुमचा किंग साईज बेड. या बेडरूम मध्येही फुल ऑन व्हेंटिलेशन आणि सनलाईट असणार आहे, कारण इथे तुम्हाला मिळणार आहे अटॅच्ड आणि कवर्ड अशी बाल्कनी. ही बाल्कनी तुमची ज्युलियट बाल्कनी असणार आहे. आता ज्युलियट बाल्कनी म्हणजे काय हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. ज्युलियट बाल्कनी म्हणजे शेक्सपियरच्या ज्युलियट सीझर नाटकामध्ये अशाच प्रकारची बाल्कनी असायची. त्याचबरोबर फ्रान्समध्ये सुद्धा राजा महाराजांच्या कॅसल्सला सुद्धा अशाच बाल्कनी असतात. या बाल्कनीला फ्रेंच डोअर असतो आणि अशीच डिझाईन केलेली असते ज्याला वुडन किंवा मेटॅलिक रेलिंग असतात, त्यामुळे या बाल्कनीला ज्युलियट बाल्कनी म्हणतात. आणि ही बाल्कनी एका कपलसाठी किती सुंदर आणि कम्फर्टेबल असणार आहे ना.
मग कसा वाटला हा three B H K flat? अरे अरे, एक बेडरूम तर बघायची राहिलीच. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा फ्लॅट बटरफ्लाय लेआउटमध्ये असणार आहे, म्हणजे दोन बेडरूम या बाजूला आणि तुमची एक बेडरूम या बाजूला असणार आहे. ही आहे तुमची गेस्ट बेडरूम आणि तुम्ही बघू शकता की किती जास्त स्पेशियस अशी बेडरूम असणार आहे आणि व्हेंटिलेशन सुद्धा खूप परफेक्ट या बेडरूम मध्ये तुमचं असणार आहे, कारण तुम्हाला इथे एक विंडो दिली जाते आणि सोबतच तुम्ही अशाच प्रकारे या बेडरूमचं इंटेरियर करू शकता, बेड डिझाईन करू शकता, कारण तुम्हाला इथे आणखी एक विंडो बघायला मिळून जाते फॉर the ventilation. दोन दोन विंडो अपोजिट असल्या कारणाने इथे तुम्हाला क्रॉस व्हेंटिलेशन बघायला मिळणार आहे. सोबतच इथे तुम्हाला एक अटॅच्ड वॉशरूम मिळणार आहे विथ प्रीमियम ब्रँड फिटिंग्स आणि हे वॉशरूम सुद्धा खूप जास्त मोठं आहे बरं का. एवढी सुंदर बेडरूम असल्या कारणाने तुमचे गेस्ट इथे खूप जास्त कम्फर्टेबल असणार आहे. मग कसा वाटला हा नेचरने सराउंडेड असणारा आणि फॉरेस्ट व्ह्यू असणारा three B H K flat? या थ्री बी एच के फ्लॅटची प्राइस असणार आहे eighty seven lakh rupees all inclusive. जर तुम्हाला इथल्या सिक्स्टी फाय एकर्सच्या फॉरेस्टचा व्ह्यू बघायला यायचं असेल तर साईट व्हिजिटसाठी आम्ही तुम्हाला कॅब फॅसिलिटी फ्री देतोय. आणि जर तुम्हाला यायला जमत नसेल, वेळ नसेल, तर आमचे प्रॉपर्टी एक्सपर्ट्स तुम्हाला घरी येऊन पूर्ण प्लॅन आणि या फ्लॅटबद्दल माहिती देतील. त्यासाठी तुम्ही आमच्या नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सॲप करू शकता. जर तुम्हाला या फ्लॅटचा कार्पेट एरिया जाणून घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला विचारू शकता, आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू. धन्यवाद. जय महाराष्ट्र.